मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे एका वासरासोबत नवयुवकाने अनैसर्गिक कृत्य केल्याची घटना घडली असून यामुळे परिसरातून याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की बेलसवाडी येथील शेतकऱ्याच्या खळ्यात एका तरुणाने गोवंशाच्या वासरासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात त्या व्यक्तीने मुक्ताईनगर पोलीस स्थानकात फिर्याद दिली. या प्रकरणातील संशयित हा अल्पवयीन असण्याची शक्यता असून पोलीस या संदर्भात खातरजमा करत आहेत. तर या घटनेची सर्वत्र निंदा करण्यात येत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र चाटे हे करत आहेत.
सदरील त्या आरामखोरावरती मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा तर दाखल झालाच आहे, पण तो सांगताना अल्पवयीन आहे अशी माहिती येते समोर. पण अल्पवयीन जरी असेल तरी एकदम घाणेरडा प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्यासही लाज वाटत आहे. एखाद्या महिलांना या युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी, इतकी लाज वाटते, इतकी किळस येते त्या गोष्टीची. असं कृत्य करताना त्याला तिनकाभरही लाज वाटली नाही आहे. शासनाचं कायद्यानुसार तो नाबालिक आहे, पण नाबालिक असताना त्याला असं कृत्य करायचं बुद्धी सुस्त आहे, म्हणून तो त्याच्या बुद्धीने आपण म्हणतो नाबालिक म्हणता येणार नाही. हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो. कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मियांच्या भावना कशा दुखावल्या जातील, यांची कशी छेडखानी केली जातील, वारंवार छेडखानी होत आली आहे. त्याच्या कोणत्याही नाबालिक याच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता पोलीस प्रशासन यांना विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या आरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोजर लावून पाडलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. जोपर्यंत बुलडोजर लावून घर पाडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे. आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे. लवकरात लवकर आमची जर दखल नाही घेतली तर त्याचे तीव्र स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे. शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सळो की पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही. शांततेत आंदोलन करतोय, शांततेत त्या आरामखोराचं घर पाडलं गेलं पाहिजे. नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं शास्त्र कळतं तितकं शस्त्रही कळतं. मग उद्याच्या दिवशी तीव्र निषेध करू त्याचा हिंदू म्हणून, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल जे घृणास्पद कृत्य एका अल्पवयीन मुलानं केलेलं आहे विशिष्ट धर्माच्या गोमातेच्या संदर्भात, तर त्या अनुषंगानं मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला आपण बाल न्याय मंडळाकडं आज हजर करत आहोत. त्यामध्ये आज बाल न्याय मंडळ पुढची कारवाई काही करेल त्याप्रमाणे आपल्याला ती माहिती प्राप्त होऊन जाईल. आता सकल हिंदू समाजाच्या वतीनं दोन झालेले आहेत. एक कठोर कारवाईच्या संदर्भात आहे, न्यायालयीन कारवाई जी आहे कायदेशीर कारवाई ती सुरू आहे आणि दुसरं निवेदन ते आरोपीच्या वैयक्तिक मालमत्तेसंदर्भात प्राप्त झालेलं आहे. तर ते ॲक्च्युली अधिकार आहे, तर त्यांच्यात ज्या तरतुदी संदर्भात माहिती घेऊन पुढची कारवाई जी काय असेल त्यात विचार करू.
वेळोवेळी महिलांवरील होणाऱ्या किंवा अशा काही ज्या घटना आज घडत आहे, ते कायद्यानं वय वर्ष 18 केलेलं आहे, परंतु अशा अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये मर्यादा आहे ती ती कुठंतरी कमी झाली पाहिजे असं सर्व समस्त हिंदू बांधवांना वाटत आहे. त्याबद्दल कठोर शासन झालं पाहिजे अशा मुलांवरती. काय सांगाल सर?